नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात सोमवारपासून 5 दिवसीय महोत्सवाचा जल्लोष सुरू झाला आहे. उद्घाटन समारंभपूर्वी सहभागी सर्व विद्यापीठांच्या युवा कलावंतांची शोभायात्रा काढण्यात आली आहे. या महोत्सवात राज्यभरातील 24 विद्यापीठांचे 875 कलावंत सहभागी होणार आहेत. 11 ते 15 मार्च दरम्यान 19व्या राज्यस्तरीय इंद्रधनुष्य युवा महोत्सव संपन्न होणार आहे. या होणाऱ्या महोत्सवात शिवाजी विद्यापीठातून 44 विद्यार्थी कलाकारांचा संघ सहभागी होणार आहे. यात 27 मुले व 17 मुलींचा समावेश आहे. लोकनृत्य, cartooning, clay modelling, collage, spot photography, वादविवाद, प्रश्नमंजुषा, लघुनाटिका, रांगोळी, फोक ऑर्केस्ट्रा, मिमिक्री, मूकनाट्य आदी प्रकारात शिवाजी विद्यापीठाचे कलाकार सहभागी होऊन कलाविष्कार सादर करणार आहेत. शोभायात्रेसाठी महाराष्ट्राची संस्कृती व छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे 350वे वर्ष, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, मराठवाडा मुक्तीसंग्रामाचा अमृत महोत्सव, कुमार गंधर्व व शाहीर साबळेंचे जन्मशताब्दी वर्ष तसेच आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्ष 2023 या अन्य 5 संकल्पना दिल्या आहेत. या विषयावरील देखावे सहभागी संघ सादर केले आहेत. यातील उत्कृष्ट 3 देखाव्यांना पारितोषिके देण्यात येणार आहे. यानंतर नाट्यगृहाजवळ विद्यापीठ व इंद्रधनुष महोत्सवाचा ध्वज फडकवण्यात आला. युवा कलावंतांसाठी 2 ठिकाणी सेल्फी पॉईंट उभारण्यात आले आहेत. सृजन रंग नाट्यगृह, नाद रंग नाट्यशास्त्र विभाग खुले रंगमंच, अभिज्ञात रंग सिपार्ट सभागृह, शब्दरंग पदार्थ विज्ञान विभाग व ललित रंग ललित कला विभाग अशा 5 रंगमंचावर 5 दिवस स्पर्धा संपन्न होणार आहेत. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.